हे मुलांनो, कसे आहात सगळेजण? दोन आठवडे मीरा मावशीने गोष्ट नाही सांगितली, पण आज घेऊन आली आहे एक मस्त मजेदार गोष्ट. गोष्टीचं नाव आहे कामचुकार खाती मार. काय नाव आहे गोष्टीचं? कामचुकार खाती मार. आणि ही गोष्ट लिहिली आहे प्र ग सहस्रबुद्धे यांनी आणि पुस्तकाचं नाव आहे छोट्यांच्या गोष्टी. हं? काय नाव आहे गोष्टीचं? कामचुकार खाती मार. कामचुकार म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? जो काम सांगितलं ना की टाळाटाळ करतो आणि कामच करत नाही, त्याला म्हणतात कामचुकार. तुम्ही नाहीये ना कामचुकार? शाबास. ऐका हं, एका गावात एक मोठे वडाचे झाड होते. अनेक पक्षी आणि इतर प्राणी तेथे खेळीमेळीने राहत. खेळीमेळीने म्हणजे छान गुण्या गोविंदांनी आनंदाने न भांडता राहत. प्रत्येक जण आपले आपले काम झटून करी आणि जेवायला सगळे एकत्र येत. किती मज्जा ना. एका पहाटेची गोष्ट. कोंबडा सर्वांच्या आधी उठला. त्याला इतरांना उठवायचे होते. नाक, तोंड, पंख वगैरे त्याने स्वच्छ केले आणि फडफड फडफड करत उंच मान करून तो जोराने ओरडला, कुकू चिकू कुकू चिकू, उठा उठा अन चला, सूर्य उगवला, पहाट झाली, लागा आपल्या कामाला. पक्ष्यांनी डोळे उघडले, पिल्लांनी डोळे उघडले, मुलांनी डोळे उघडले, सगळे प्राणी जागे झाले. छान छान वारे वाहू लागले. पिल्ले म्हणाली, आम्ही उठलो, चला कामाला. मधमाशा म्हणाल्या, आम्ही उठलो, चला कामाला. पोपट म्हणाले, आम्ही उठलो, चला कामाला. सुतार पक्षी म्हणाले, आम्ही उठलो, चला कामाला. मुंग्या म्हणाल्या, आम्ही उठलो, चला कामाला. सगळे जण उठले आणि कामाला लागले. पण बदक, बगळा आणि मैना झोपूनच राहिले. कोंबडा बदकाकडे गेला आणि म्हणाला, सकाळ झाली, सकाळ झाली, उठा बदका. नाही, सकाळ झाली, सकाळ झाली, उठ बदका उठ. बदक म्हणाले, रात्री फार जागलो होतो, कामाला दिली सूट. असं म्हणून पंखात चोच खुपसून बदक झोपून राहिलं. तुम्ही कसं पांघरून डोक्यावर घेऊन झोपून राहता की नाही, तसंच. कोंबडा बगळ्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, उठ बगळ्या, सकाळ झाली, लागू लवकर कामाला. बगळा म्हणाला, कुडकुड कुडकुड थंडी वाजे, झोपू दे गडा आज मला. असे म्हणून बगळा झोपून राहिला.
कोंबडा मैनेकडे गेला आणि म्हणाला, सकाळ झाली, सगळे उठले, उठ मैने उठ. मैना म्हणाली, गोड गुलाबी झोपे पुढती, काम बीम सब झूठ. सगळेजण कामाला लागले, पण बदक, बगळा आणि मैना झोपूनच राहिले. कोंबड्यांनी डाळ आणली, पिल्लांनी तांदूळ आणले, मुंग्यांनी रवा आणि साखर आणली, मधमाशांनी मध आणला, पोपटांनी फळे आणली, सुतार पक्ष्यांनी लाकडे आणली, अनेकांनी अनेक वस्तू आणल्या. मग सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला. गोड गोड शिरा केला, पुऱ्या केल्या, भात केला, भाजी केली, कोशिंबीर केली, कितीतरी पदार्थ तयार केले. गोल रिंगण कडून गोल रिंगण करून सगळेजण पानावर बसले. रिंगण म्हणजे गोल सर्कल करून बसले सगळे. इतक्यात डोळे चोळीत बदक आले आणि म्हणाले, मला भूक लागली, माझे पान कोणते? जांभया देत देत बगळा आला आणि म्हणाला, मला पण भूक लागली, माझे पान कोणते? डोके खाजवत मैना आली आणि म्हणाली, मला भूक लागली, माझे पान कोणते? कोंबडा रिंगणात बसलेल्या सगळ्यांना म्हणाला, हे तिघे वारंवार उठवूनही सकाळी उठले नाहीत, यांनी काही काम केले नाही, ह्यांना कुठे बसवायचे सांगा बरं. सगळेजण रागाने ओरडले, भोजन भाऊ ऐत खाऊ, मारू ठोकू पळवून लावू. काय म्हणाले? भोजन भाऊ ऐत खाऊ, मारू ठोकू पळवून लावू. सगळे जण त्यांच्या अंगावर धावले. मुंग्या त्यांना कडकडून चावल्या, मधमाशांनी डंख मारले, पिल्लांनी त्यांच्या पोटावर चुची मारल्या, पोपटांनी त्यांच्या डोक्यावर मारलं, सगळ्यांनी त्यांना पिटाळून लावलं. का सांगा? कारण काही काम करायला आलेच नाहीत ते, आळशासारखे झोपून राहिले, पण जेवायला मात्र आले म्हणून. मग सगळे जण आपापल्या पानावर बसले आणि म्हणाले, आपण सगळे भाऊ भाऊ मिळून राहू, मिळून जेवू. आपण सगळे भाऊ भाऊ मिळून राहू, मिळून जेवू, झटून सगळे काम करू, उन्नतीचा मग मार्ग धरू. म्हणजे आपण सगळे भाऊ भाऊ आहोत, आपण छान छान राहू, एकत्र काम करू आणि पुढे पुढे जाऊ. मग सगळ्यांनी मजेत आणि आनंदात जेवण केलं. अशी होती आजची गोष्ट, खूप छोटुकल्या पिटुकल्या इंटुकल्या पिंटुकल्या मुलांसाठी. Okay, bye.